नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर आज आहे सोमवार आणि 22 एप्रिल आहे. आज माझ्या मुक्ताचा वाढदिवस आहे. तर आता दुपारचे इथे 4, 3:30, 3:45 झाले असतील. मग मी ते थोडं ताक बनवते. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक डब्बा दही घेतलेला आहे आणि त्याच्या डबल पाणी घेतलं, म्हणजे एक वाटी दही तर 1.5 वाटी मी पाणी घेतलं. मग त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्या 4-5, एक अर्धी हिरवी मिरची टाकली, मीठ टाकलं थोडं आणि मग ते मिक्सरला मस्त फिरवून घेतलं आणि जिरे टाकले आणि मग ते मिक्सरला मस्त फिरवून घेतलं आणि मग ते आम्ही ताक पिलं. तर आता सध्या इंस्टाग्रामवरती एक रील आहे की अनिकेत काय खाणार, मग तो सांगतो, मग त्याची बायको तसं त्याला बनवून देते. तर मग आज मी इथं तसंच काहीसं करणार आहे. तर आधी इथे मी ताक आता बनवलेलं आहे, मिक्सरला लावते. ते झाल्यानंतर मग त्यांना ताक देईल ते आणि मी दोघं मिळून ताक पिऊ. मग बड्डेची तयारी करायची आहे. मग लगेच झाडू कचरा काढायचा, कपडे घरात घ्यायची, डेकोरेशन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. मग मुक्ताची तयारी, माझी तयारी, लोकांना आमंत्रण द्यायचं आहे. तर हे असं आणि 7 वाजता बड्डे करायचा आहे. तर आता इथे 3:30 3:45 झालेले आहेत. तर आता पटकन मी ताक एका 2 ग्लासांमध्ये आम्हा दोघांना घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता 2 ग्लास फुल भरलेले आहेत. तर हे ताक इतकं छान लागतं ना, चवीलाही छान आणि थंडीत गरमीतून ताक पिलेलं चांगलं असतं. तर आता इथे मी एक ग्लास घेऊन जाते आणि त्यांना विचारते. साबळे सर काय घेणार?
ताक.
हे घ्या.
अयो, thank you.
Welcome.
आता हे खायचं होतं ते.
आता ताक पिऊन घ्या. कसं झालंय?
मस्त.
मस्त.
काय काय व्हिडिओ केली?
तर हे किती आले बघा ना, काय म्हणतात त्याला, मलाई किती घट जाड आले मलाई.
होय.
ते लोणी काढतात ना, ते असंच काढतात, ताक घुसळून लोणी काढतात.
होय.
किती जाड आहे, फुंकर मारली तरी हे होत नाही.
होय.
ताक पिऊन झाल्यानंतर ग्लासामध्ये किती मलाई राहिली आहे ती मी तुम्हाला आता दाखवते.
देवाला एवढी लोणी का आवडायची?
तुम्ही बघू शकता किती राहिलेली आहे. तरीही मला नाही आवडत म्हणून ती मी पिली नाही.
किती राहिले खाली लोणी? पहिलं रवीने घुसळून करायचीत लोक. आमची सुंदरा आहे ना, मोठं मडकं आमच्या घरी असायचं, माठ काय म्हणतात त्याला, गाड काय गाडगं गाडगं त्याच्यात, आणि मग दोन्ही हाताने घुसळ घुसळ घुसळायच्या. ताकच ताक, पहिलं ताक दही भरपूर होतं आमच्या घरी. आता नाही भेटत बघायला. चल बाई, आता 4 वाजले, कधी जाणार तुम्ही? मला किचन भांडी करायचे, त्या दोन वस्तू आतमध्ये न्याव्या, इथं डेकोरेशन करायला हवं, कपडे घ्यायचे, इथं घरात रांगोळी काढायची, मुक्ताचं आवरायला हवं, मला आवरायला हवं, तुम्हाला जाऊन सामान घेऊन यायचे. कधी जाणार तुम्ही? 4 वाजले ना. चला आता कपडे घेते घरात, भांडी घासते, किचन पुसते, आपली कामं उरकून बसते घरात. माझ्या ह्याच्यात किती लोणी तुम्ही पिऊन टाकलं, आता जेवत नाही का?
किचन भांडी झालेली आहेत. तर मला रांगोळी काढायची होती, तर आमच्या शेजारी नाही, तिची नणंद आली होती, तर ती म्हणली ताई मी रांगोळी काढते, तर तिने ही रांगोळी काढली.
मी घेतो.
नंतर आमची तयारीसुद्धा झाली. मी साधा सिंपल मेकअप केला, फक्त साडी नेसली होती आणि थोडी लिपस्टिक लावली होती आणि केस विंचरले. नंतर आता इथे आम्ही बड्डेला सुरुवाती केली, तर बड्डे केला आम्ही.
करा हॅपी बर्थडे करा.
थांबा. हा.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Mukta.
इकडे बघ.
अशा प्रकारे आमचा बड्डे सेलिब्रेट झाला. नंतर मी पुढे जे जे बड्डेला आले होते त्यांचे फोटो ॲड करते. तर व्हिडिओ हा 22 एप्रिलचा आहे. नंतर बड्डे झाल्यानंतर घरी पाहुणे आले, मग व्हिडिओ अपलोड करायला राहून गेला. तर मग आज सोमवार आहे, म्हणजे 8 दिवसांनी मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नंतर आम्ही जेवायला गेलो बाहेर.